आहे की हे जे लोक आहेत आमिष देतात त्या अनिशाला कुठल्याही परिस्थितीमध्ये बळी पडू नका दुसरी गोष्ट आहे की परिपूर्ण माहितीशिवाय कुठलेही व्यवहार करू नका आपण पाहतो की मोबाईलच्या याच्यामध्ये सतत आपल्याला सोशल मीडिया असेल किंवा इतर कुठल्याही प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून वेगवेगळी माहिती आपल्याला पाठवली जाते तर तेव्हा आपण हे सर्व गोष्टी करत असताना मला आपल्यापैकी जे बसलेले विद्यार्थी आहेत आपण सोशल मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये काय काय आहे तर त्याच्यामध्ये कोण सांगू शकेल मला जे आहे की त्याच्यामध्ये व्हॉट्सॲप एक आहे आणखीन कुठलं कुठलं आहे इंस्टाग्राम व्हेरी गुड ते विद्यार्थ्यांनी इंस्टा आणखीन फेसबुक व्हेरी गुड आणखीन स्नॅपचॅट व्हेरी गुड आणखीन ट्विटर आहे अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की म्हणजे आपल्याला त्या गोष्टी माहिती आहेत आणि हे वापरत असताना आपल्याला काही काळजी घ्यायची आहे बऱ्याचदा काय होते की आपल्याला अनोळखी व्यक्ती आहे ज्या व्यक्तीचा आपला कुठही काही संपर्क नसतो आणि ते व्यक्ती आपल्याला बऱ्याचदा चॅटिंग करत असते आणि मग आपल्याला ते ट्रॅपमध्ये ओढण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण अनोळखी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीशी आपण संपर्क करायचा नाही याशिवाय जे आहे की आपल्याला माहिती आहे की लहान मुलांच्या संदर्भामध्ये एक पोक्सो कायदा आलेला आहे साधारण दोन हजार अकराच्या भारताच्या जनगणनेनुसार भारतामध्ये अठ्ठेचाळीस कोटी बालकांची संख्या होती जी आज दोन हजार पंचवीस मध्ये जवळपास पासष्ट कोटीच्या आतमध्ये गेलेली आहे तरी चिमुकल्यांची फुल्यांची गडबड चालूच आहे सांगायचा मुद्दा हा की चार� कोणत्याही शैक्षणिक संकुलाच महाविद्यालयाचं शाळेच स्नेह संमेलन हा आनंदाचा उत्सव असतो आणि केंद्रे सर म्हणाले त्याप्रमाणे विद्यार्थ्यांच्या जे सुप्त गुण असतात त्या गुणांना एक विचारपीठ एक व्यासपीठ आपण देत असतो आणि त्यामुळं त्यांच्या व्यक्तिमत्व विकासात भर पडत असतो पण विद्यार्थ्यांनी हे विसरता कामा नये की मला वाटतं दहावीच्या विद्यार्थ्यांना ती मोरोपंतांची आर्य असेल सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो सुसंगती सुसंगत जर असेल तर विद्यार्थ्यांचं भावी आयुष्य अत्यंत चांगलं होतं त्या भावी आयुष्याला तो आकार देऊ शकतो संगती चांगली पाहिजे संस्कृतमध्ये त्याला संगती संग दोषी असं म्हटलं जर संगत चांगली लागली विद्यार्थी दशेमध्ये मित्र चांगला असेल तर आपलं आयुष्य पुढं आपल्या आयुष्याला दिशा मिळते आणि आयुष्यात आपण काहीतरी बनू शकतो राजमाता जिजामातानं जे विद्यार्थी घडवलेत हे विद्यार्थी आज महाराष्ट्रात महाराष्ट्रात तर आहेतच आहेत पण मंत्रालयामध्ये सुद्धा तुमच्या संकुलाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आमच्या तीन भगिनी आहेत संस्थाचालकांचं शिक्षकांचं हे बरं असतं महाराष्ट्रात कुठेही गेलं तरी ओळखी असतात आणि त्या ओळखींमुळे आपली कामं होतात मला स्वतःला याचा अनुभव आहे माझी बायको राजर्षी शाहू कॉलेजची व्हाईस प्रिन्सिपल होते आता दोन वर्षापूर्वी ती रिटायर झाली संगमनेरला माझी ट्रान्सफर हा म्हणजे लोकमतमध्ये असताना डेप्युटेशनवर एक वर्षासाठी संगमनेरला ट्रान्सफर झाली संगमनेरला मी गेल्यानंतर नवीन गाव मित्र नाही नातेवाईक नाही मी रेस्ट हाऊसवर हो गेलो सरकारी विश्रामगृहात तर तिथला तो जो कर्मचारी होता तो म्हणाला फक्त तीन दिवसच तुम्हाला रेस्ट हाऊस मिळेल जास्त दरवार्ही पंचवीस विद्यार्थी मेडिकलला आणि पंचवीस विद्यार्थी इंजिनिअरिंगला लागतात मागच्या वर्षी सौद्रि पवार नावाची विद्यार्थिनी जी की आहे शाहू कॉलेजमध्ये प्राध्यापिका आहे त्यांनी आमच्या कॉलेजवर विश्वास ठेवून आमच्या इथं ऍडमिशन दिलं आणि सातशे वीस पैकी सहा से नवद एस नागपूर लाखी आता शिक्षण घेते त्याचबरोबर घरपे नावाचा विद्यार्थी मागच्या वर्षी सातशे वीस पैकी सहाशे ब्याण्णव मूल घेतले अशा पद्धतीची यशाची परंपरा वाढता आले या संकुलाचा आहे त्याचबरोबर दयानंद पाटील साहेबच्या ज्या खात्यामध्ये आहेत त्या खात्यामध्ये सुद्धा गवळी नावाची आमची विद्यार्थी एम पी एस सीची परीक्षा क्रॅश करून कक्षा विकाऱ्याचं काम करते मंत्रालयामध्ये ते तीन मुले आहेत पुण्याला एम सी बी सी विभागातला एक विद्यार्थी न्यायाधीश म्हणून काम करतो शिक्षक महाराष्ट्रामध्ये जाईल त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे इथले शिक्षक आहेत गेल्या महिन्यामध्ये साहेब धारासिव लातूर जिल्हा परिषदला एक रुपया डोनेशन न देता पंधरा शिक्षक राजमाता जिजामाता बी एड कॉलेजचे जॉईन झाले त्याचबरोबर फॉरेस्टसारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा हायेस्ट अधिकारी म्हणून काळे नावाचा विद्यार्थी आणि मागच्या याच्यामध्ये राज्यामध्ये प्रथम एक्झाम मान एम एस सी ई टीमध्ये सुद्धा काळे नावाच्या विद्यार्थ्यांना आमच्या संकुलातून अजून आहे खेळामध्ये परवाच एक विद्यार्थिनी म्हणजे राज्य पातळीवर तिने पुरस्कार मिळवला अनेक पुरस्कार या ठिकाणी प्राप्त करणारे संस्था असायला आम्ही आहोत आणि विद्यार्थी आहेत कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळं फार लांब भाषण मी करणार नाही ना आपल्याला आणखी परत परत आमच्या वाढीसाठी आम्ही संकुलामध्ये बोलावणार आहोत